पावसाळा सुरू झाला आहे आणि या दिवसामध्ये गरम गरम भजी खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर आज मी तुमच्यासोबत मसूर डाळीची भजी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक वाटी मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून अर्धा तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. अर्ध्या तासानंतर बघा आपली डाळ छान भिजलेली आहे. ही डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक वाटायची नाही आहे ही डाळ, थोडी आबडधोबडच वाटायची आहे. तर बघा आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये घालण्यासाठी मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे त्यामध्ये हा बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा मी किसून घेतलेला आहे, त्याची साल काढलेली नाही आहे मी. हा किसलेला बटाटा याच्यामध्ये घालायचा आहे. आता मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा इंच आले मी किसून घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवत ठेवायची गरज नाही आहे, लगेच याची भजी करायची आहे. तर त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती छोटी छोटी अशी भजी करून घ्यायची आहेत आपल्याला आणि सोनेरी रंगावरती ही भजी तळून घ्यायची आहेत. तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारची भजी खाल्ली असेल, पण एकदा ही मसूर डाळीची भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खायला खूप छान लागतात आणि चविष्टसुद्धा लागतात. विशेष म्हणजे मसूर डाळ पचायला हलकी असते, त्यामुळे ही भजी खाताना आपलं पोट अजिबात गच्च होत नाही. तर बघा मी सगळी भजी तळून घेतलेली आहेत. तुम्ही ही मसूर डाळीची भजी नक्की ट्राय करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला ती कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.